असंच करते ती ग, हाय असंच करायचा व्हिडिओ.
हम्म असाच होता.
घाल की रे टोपी.
पिला तू मला नका येते.
खेळा, नंबर लावून खेळा, एक एक जण खेळा, पडचाल दोघी जणी खेळा.
मी पण आलाय, मी तुमच्या दोघांचा
दोघांचं झाल्यावर मग सोहम खेळणार ह्या दोघींचं झाल्यावर.
दोघे जण, मी एकटा.
दोघ
काल गेला होता का नाही शाळेत?
नाही नाही, आम्ही पहिल्या पहिल्या दिवशी जातच ना.
का पहिल्या दिवशी तर जायचं असतं.
काल माझा वाढदिवस होता.
हा मग बरं बोलवलंच मला. केक केक खायला बोलव का नाही?
रात्री ओके तर अजून खोकं टाकले रात्री केलता. केक खायला ती पार केला येलो येलो एवढा हा
तेवढा चालला होता छोटा.
छोटा.
छोटा मोठा आणलेला आहे, एवढा मोठा
मोठा.
होय,
एवढा असा. आणि तेवढा असा तू कितीला भेटतोय होय रे? तुला माहित आहे का?
काय काय केलं मग बड्डेला?
अडीचशे. अडीचशे आणला चॉकलेट.
चॉकलेट बिस्किट.
हां
नाही, मी असं केलेलं ना तिने
हां असंच की.
आता माझ्या
असं बसवलं.
राधा पडशील, खेळाय बाजूला लागल.
बाबा
बाई पडशील. चला काय येते खाली? नको का? चला चल सोहम, येणार आहेस का बसणार आहेस? नका
चिके बसायचं आहे का?
बसायचं का? नको. चला ग, बाय बाय
बाय.
बाय. झोका खेळलाय आता. आता मी निघाले खाली शेतामध्ये. तिकडं आठ दिवसातनं लाईट आली शेतामध्ये. सगळ्यांचं चालू आहे पाणी भरायचा गोंधळ. बोर चालू करायची चालू आहे पळापळी. मी पण निघाले खाली आता. पटकन सिंटेक्स भरून घ्यायचा, लाईट आहे तो, नाही तर लाईट गेली का अजून काही सांगता येत नाही, जाईल. ऊन तावतंय आभाळाचं. आठ दिवसांनी लाईट आली. पुरींचं चालू झालं इकडं पाण्याची भांडी गोळा करायची, पाणी भरायला लागली त्या पुरी. बोर चालू केले. भरपूर पाऊस झालाय पण लाईटीमुळं पाण्याचं अवघड होऊन जाते. अशी डबकी पाण्याने गच्च भरली तिकडं, वड गच्च भरली ती पाण्याने. बघा बघल तिकडं पाणीच पाणी जाते. पण तुम्हाला काय वाटलं, मी ओळखीत नाही वाटलं का तुम्हाला? कसं काय?
तिची इथंच आहे की मग
ही ही तुझी मम्मी?
नाही इथं.
होय
त्याने आधी सांगितलं तिकडे गेली का लावले तिकडे चल चला का लावले
होय. चल केलं बरं. तळ्यात सोडलं सोहमनं पाणी. सोहम आमचा एवढा कामाचा आहे, लय कामाचं बाळ आहे बाई. कधी गेली?
मंगळवारी.
होय, तुळजापूरला गेलता का?
हम्म. हा तुझं पुरला.
सोहमनं काय काय केली तयारी हो सोहम?
हम्म सोहमनं अजून काहीच आणलेलं नाही शाळेचं.
तर त्याला तर काय तिकडचे लांबलची पोल होती नीट केली.
पोल पडलं होतं ना का तिकडचं?
पोल एक नाही लय पडलेली.
हं होय.
हम्म
सोहम म्हैस मारील गप बस.
आली पळत आली.
काय तिकडं आहे
हा डबा ती तिथं ठेवलं काय केले खाली कुणी
तिकडं आंब्याच्या झाडाखाली ठेवलं असते. ते पाणी सोडायचं नाही का बोरचं?
पाया बसल्या आली बघा आता ही.
हं. हळूच पडशील तिथे. बस म्हणलं होतं, कशाला गेलीस तिकडं?
ये तू इकडं.
बस बस आपलं उगा इथं. जेवलो का? का
सकाळी जेवली.
काय जेवलीस होय?
सकाळी मी पण ना माझ्या फराळातली शाबू खाल्ला.
हम्म. सोम गप बस, म्हैस मारली रे. गिरगायचं आहे,
देऊन ये जाय, देऊन ये.
गिरगायचं खोंड आहे, त्याच्यामुळे त्याची कान तशी एवढी लांबच्या लांब.
नाही करवंद.
होय, गोड लागते ते.
मी एवढी खाल्ली ती. हो काय एक असली
मी बघितली ती पण खाल्ली नाही
काय
बाटली बनवून खाल्लं एक.
ती.
करवंद होय?
हम्म.
बर.
कला नाही आहे.
हां,
अं, जांभ.
जांभळं आम्ही लय खाल्ली.
आत्या काल मी जाम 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 खाल्लाय.
हां हं.
मग
गेली का लाईट?
काय झालंय काय?
किती वाजले?
तासभर.
चार वाजले का?
होय, एक वाजली ती आताशी.
चारला जाते लई.
साडेबाराला आलते का?